जय गजानन. बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल की तुम्ही जर कुठल्या देवस्थानावर गेले असाल, विशेषतः देवीवर, जसं गडावरची देवी आहे, सप्तशृंगी माता किंवा कुठलीही देवी असेल, तर भरपूर देवींच्या तोंडामध्ये विड्याचं पान असतं. तर ते विड्याचं पान का असतं? तर विड्याचं पान असण्याचं कारण की सौभाग्यासाठी विड्याचं पान खाल्लं जातं. जर सौभाग्यासाठी विळ्याचं पान खाल्लं जात असेल तर आपल्यासारख्या नॉर्मल स्त्रियांनीही विळ्याचं पान खाल्लं गेलं पाहिजे. आता बघा, हे झालं आध्यात्मिक कारण की विळ्याचं पान खाल्ल्यानंतर जर स्त्रीने, तुम्ही रोज नाही खाऊ शकत असणार कारण स्त्रिया सहसा करून रोज पान वगैरे असं खाऊ नाही शकत, पण आठवड्यातनं 2-3दा, दोनदा तर खाऊ शकता, तर खाल्लं गेलं पाहिजे. त्याच्याने तुमचं सौभाग्य वाढतं. जसं आपण मेहंदीला हे शुभ मानलं जातं की मेहंदी ही सौभाग्यासाठी लावली जाते, तसंच विड्याचं पानही सौभाग्यासाठी खायचं असतं. हे झालं आपलं आध्यात्मिक कारण सनातन धर्मानुसार. पण याच्या मागचं सायंटिफिक कारण पण आहे, जे सायन्स भक्त असतात त्यांच्यासाठी. विड्याचं पान खाल्ल्यानंतर स्त्रियांचे जे मेन्स्ट्रुअल प्रॉब्लेम असतात त्यालाही थोडंसं रिलीफ मिळतं. आणि सेकंड म्हणजे रक्त प्युरिफाय करतं. रक्तामध्ये जे कॅन्सरच्या गाठी निर्माण होणार असतात, जर ब्लड कॅन्सर वगैरे असेल तर त्या लोकांनी पण विड्याचं पान हे खाल्लं गेलं पाहिजे. आता विड्याचं पान खाणं हे किती चांगली गोष्ट आहे की तुमच्या शरीरालाही त्या काही गोष्टी पूरक आहेत, म्हणजे शरीरालाही चांगल्या काही गोष्टी देऊन जातात. ब्लड प्युरिफाय करायचं काम करतं विड्याचं पान. त्याच्यामध्ये आपण काय टाकतो विड्याच्या पानात? बडीशेप, तीही हेल्थला चांगली असते. विशेषतः उन्हाळ्यात तर विड्याचं पान खाल्लंच गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये गुलकंद असतं, गुलकंद पण तुमच्या शरीरासाठी खूप चांगला आहे. गुलकंदमध्ये मध असतं. खडी साखर टाकावी, जाड जी जाड जाड धागेवाली खडी साखर असते, ज्याच्याने तुम्हाला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होणार नाही. जर तुम्हाला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होत असेल तर तुमच्यासाठी खडी साखर ही उत्तम आहे, तर ते तुम्ही खाल्लंच गेलं पाहिजे. आणखीही भरपूर वस्तू त्याच्यामध्ये असतात. या सगळ्या एकत्र झालं तर एक कॉम्बो जो असतो ना तो विड्याचा पानाचा, तो एकदम बेस्ट होतो. तो सायंटिफिकरित्या पण आणि आध्यात्मिकरित्या पण दोघाही गोष्टींसाठी तो खूप बेस्ट आहे. म्हणून सहसा करून विड्याचं पान हे प्रत्येक स्त्रीने खाल्लंच गेलं पाहिजे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन.